नाराजी दूर झाली आहे का?
प्रश्नच येत नाही. एकमेकांना मिठाई मारल्या, पेढे खाऊ घातले, सर्व काही झाले, हसलो आम्ही.
पण तुमचं हसणं वेगळं सांगत होतं. आतापर्यंत नाराजी नाट्य ठरवून होतं काय असं वाटायला लागलं तुमच्या हसण्यावरून.
नाही, तसं नाही काही, तसं काही नाही. त्यांच्यावर की तुम्ही आपण हसून करतो म्हणून आणि नंतर मग असं होतं.
हा, तरी सांगितलं नंतर.
बरं, मिटलं नाराजी? आता तुमच्या मनात कुठलीही कटुता नाही?
नाही नाही, अजिबात नाही. शिवसेना पक्षाकडून माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी आम्हाला दोघांनाही त्या ठिकाणी बसवलं आणि दोघंही तुम्ही खंदे कार्यकर्ते आहेत माझे, मग तुम्ही आपसात कशाला हे करता, म्हणून त्या दृष्टिकोनातून आम्ही दोघंही एकत्र आलो. मातोश्रीमध्ये आम्ही दोन तास बसलो दोघांना, दोघं जणांना बसवलं आणि दोघांनी आम्ही बरीच चर्चा केली. त्या चर्चेतला हा भाग आहे, त्या चर्चेतला हा भाग आहे आणि आम्ही काम
पण इतकं होतं की ठाकरेंना मध्यस्थी करावी लागली.
नाही नाही फार नाही नाही तसं नाही. ते त्याचं कारण असं आहे की स्पर्धा असते ना, तिकीट मिळेपर्यंत स्पर्धा असते आणि ते त्याशी ओके झालं, मग नंतर त्या हिशोबाने सुरू झालं आमचं.
असं एक तुम्ही मागच्या निवडणुकीच्या वेळेस दानवेंनी पाडला असं म्हटलं होतं, आता हे म्हणण्याची संधी मिळणार आहे का नाही मिळणार आहे?
आता मागचं आता मागचं काही बोलूच नका. आता आता इथून आजपासून पुढचं बोला.
दादा, तुम्ही बोला, तुम्ही आलात.
बरं, दानवे तुमचं काम करतील असं तुम्हाला अंदाज विश्वास आहे?
आहे शंभर टक्के, शंभर टक्के, एक हजार टक्के.
दानवे साहेब, तुम्ही काय सांगाल?
एक हजार टक्का.
आज भेट घेतली आणि शुभेच्छा दिल्या.
बघा, भेट घेतली ही तुमच्या दृष्टीनं बातमी, आमच्या दृष्टीनं काही बातमी नाही. कारण इच्छुक होतो हे मी स्पष्ट सांगितलं होतं, पण शिवसेनेची जी सिस्टीम आहे, संघटनात्मक डिसिप्लिन आहे, ज्या दिवशीपर्यंत उमेदवारी जाहीर होत नाही तोपर्यंत असते. ज्या दिवशी जाहीर झाली त्या दिवशी हा विषय संपत असतो, असं आमचा संघटनेचा प्रघात आहे. आणि मला वाटतं त्याच्या पुढे जाण्याची आमची कोणाची तयारी पण नाही आणि हिंमत पण नाही आणि तसं करू पण नाही असं आमचं मन असं म्हणतं. कारण आम्ही संघटनेचे एक शिवसेना प्रमुखाच्या विचाराचे आणि उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करणारे शिवसैनिक आहोत.
पाईक आहे, पाईक.
पद, निवडणुका येणं जाणं हे सातत्यानं चालू असतं, पण संघटना हे सत्य आहे आणि ती महत्त्वाची. आम्ही महत्त्वाचे असू नाही तर नसू, पण आपली शिवसेना, आपली संघटना ही सगळ्यात महत्त्वाची असं मानणारे आम्ही आहोत. आणि जी शिवसेना प्रमुखांनी स्थापन केली शिवसेना ही मजबूत व्हावी, मोठी व्हावी, तिचं नाव आणखी मोठं व्हावं. ज्या पद्धतीनं उद्धवजींचं नेतृत्व या महाराष्ट्रात नाही देशात तळपतंय, आणि मला असं वाटतं आमची पण जबाबदारी आहेच ना, किमान आमचे जिल्हे, आमचे गाव, आमचे तालुके, ह्या अपेक्षा सगळ्यांच्या असतात.
देशात आज दिल्लीत पाहा.
परंतु आता खैरे साहेब एक ज्येष्ठ नेते, शिवसेनेचे, मी कधी नाकारलेलंच नाही आहे. आता पक्षाने उमेदवारी दिली तर माझं कामच आहे आणि मी नुसता विरोधी पक्ष नेता, मी जिल्हा प्रमुख आहे संघटनेचा, ते सांभाळणं तर माझं कर्तव्यच आहे ना. नसेल तर मग मी त्या पदावर काम नाही केलं पाहिजे, अशी माझी स्पष्ट भूमिका आहे. आणि म्हणून मला असं वाटतं आता संघटनेचं जे काही असेल, निवडणुकीला अजून वेळ आहे, दीड पावणे दोन महिना आहे, पण एक सगळे मिळून ताकदीनं काम करू आणि ही सीट निवडून आणण्याचा संकल्प आमचा निश्चित आहे.